अक्कलकोट तालुक्यातील तसेच कर्नाटक सीमावर्ती भागातील अक्कलकोट, सोलापूर या जिल्ह्यातील भीमा कोरेगाव या ठिकाणी येणाऱ्या सर्व तमाम भीम बांधवांना, भीम सैनिकांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. या ठिकाणी अक्कलकोट तालुका पुणे रहिवासी संघ पुणे यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही फुलने फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी अन्नदान आणि पाणी वाटप तसेच तत्सम सेवा पुरवत आहोत. तर जे अक्कलकोट तालुक्यामधून, सर्व खेडेपाड्यामधून, सोलापूर जिल्ह्यामधून आणि कर्नाटकाच्या सीमावर्ती भागातून जे बांधव येणार आहेत त्यांना आग्रहाचं या ठिकाणी निमंत्रण आहे की आमच्या वतीनं जो सेवेचा एक भाग म्हणून आपण आमच्या पेरणे फाटा गोल्डन लॉन्स समोर जे हॉटेल भाग्यश्री आहे त्याच्या समोर आपण या ठिकाणी ही सेवा देणार आहोत. तर आपल्या सर्वांना सादर आमंत्रित आहे की आपण या स्टेजवरच्या जवळ येऊन या सेवेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. आणि परत एकदा मी तालुक्यातील सर्व जे बांधव उद्या सकाळी मानवंदनेसाठी येणार आहेत त्या सर्वांना आग्रहाचे जाहीर निमंत्रण देतो. सर्वांना क्रांतिकारी सप्रेम जय भीम.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.